श्रीमान नागेश शिवडे, श्रीमान विश्वास मोठे, श्रीमान ॲडव्होकेट महबूब शेख, श्रीमान अनंतराव कोंडो इथं उपस्थित आहेत. आदरणीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते इथं प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन होत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबेचं आणि भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन इथं होत. श्री विश्वास मोटे, श्री ॲडव्होकेट मेहबूब शेख, अनंतराव कोंडो या शहरवासियांच्या वतीनं इथं यथोचित साहेबांचा सन्मान होतो आहे. तीन टाळ्या start, one two three start. श्रीमान प्रशांतजी अपराध, आपण पण वरती यावं.
समोर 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 समोर.
बालमनाला समजून घेऊन केलेले हे कार्य आहे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जय तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नाही तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, गणी गणी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोराची मनगटे खेळती.
खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आज या ठिकाणी अ, सर्व तुळजापूर शहरवासियांतर्फे हडको या मैदानामध्ये राष्ट्रगीत व राज्यगीत गायनासाठी सर्व तुळजापूर शहरातील सर्व शाळा, पंधरा शाळांनी सहभाग घेतला होता. तसेच आमचे मुस्लिम बांधव, प्रक्षालन मंडळाच्या सर्व महिला व तुळजापुरातील सर्व युवक आणि सर्व तुळजापूर शहरवासियांनी यामध्ये भाग घेतला होता. एकदम आनंददायी असं वातावरण होतं. मला वाटतं तुळजापुरामध्ये प्रथमच अशा प्रकारचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. यामुळे तुळजापूर समाजामध्ये व विद्यार्थ्यांमध्ये एक राष्ट्रीय एकात्मता वाढण्यासाठी तसेच या राष्ट्राप्रती व आपल्या भारत देशाविषयी आदर वाढावा याचं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. त्यामुळं तुळजापुरातील विद्यार्थ्यांना, तुळजापुरातील तरुणांना एक नवीन ऊर्जा मिळेल. त्या ऊर्जामुळे या भारत देशासाठी, या राष्ट्रमातेसाठी काम करण्यासाठी त्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल, ह्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला असं वाटतं या कार्यक्रम असा सुंदर असा झाल्यामुळं हा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतंय.